रचला पाया तुका झालासी कळस असं आपण म्हणतो, पण त्याच्यावर पताका फडकविण्याचं ज्यांनी काम केलं ते म्हणजे जगनाडे महाराज. म्हणून आज त्यांच्या जयंतीला या ठिकाणी उपस्थित राहताना मला अतिशय आनंद होतोय. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष माननीय श्री वैभवजी लेंडे, आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय दर्यापूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार माननीय श्री गजाननजी लवटे साहेब, माजी आमदार माननीय बुंदेले साहेब, अविनाश भाऊ, आपण सर्व, सुदेव दादा आणि उपस्थित आपण सर्व, आणि ज्यांच्या आग्रहाखातर मला वाटते मी इतक्या वर्षानंतर कदाचित तेली समाजाच्या कार्यक्रमामध्ये पहिल्यांदा आलोय, ते निलेशजी गोमासे यांच्यासाठी खरं म्हणजे टाळ्याच वाजवायला पाहिजे तुम्ही. म्हणजे मला कधी कधी आश्चर्य वाटतं की आता इतके कार्यक्रम झाले, हजार झाले, दोन हजार झाले, महाराष्ट्रामध्ये मलाच आठवत नाही म्हणजे किती सभांची संचालनं केली आणि किती कार्यक्रमामध्ये कविता म्हटल्या ह्याचा हिशोब माझ्याकडे नाही आहे आज. पण गडकरींपासून, राजजींपासून तर उद्धवजींपर्यंत ह्या सगळ्यांच्या सभा करताना मी हा पहिला विनम्र माणूस बघितला की ज्यांनी म्हटलं की मी विनंती करतो की तुम्ही भाषण द्या, त्यामुळे यांच्यासाठी टाळ्या होत्या. अशी आमदार फार कमी असतात आणि ज्या मतदारसंघात असे आमदार असतात त्या मतदारसंघातल्या माणसांची मने हे नेहमी प्रफुल्लित असतात. त्यामुळे आपल्या सगळ्यांचं हे भाग्य आहे. आणि पुन्हा सोपं नाही आहे हो, आजीला माझी मांडी भिडून बसणे इतकं सोपं नाही आहे. हा, त्यामुळे हे फार म्हणजे एक वेगळ्या पद्धतीचं गमक आहे मी असं मानेल. म्हणजे मी फार बोलणार नाही, पण आज आपल्या समाजाचं जे कार्य या ठिकाणी मी बघतोय, इतकं मोठं सभागृह, एखादा सभा असणं एखाद्या समाजाचं ही किती मोठी उपलब्धी आहे. की अमरावतीला जसं संत ज्ञानेश्वर सभागृह मी म्हणतो, तर मला असं वाटतं की त्या पद्धतीचं हे सभागृह हळूहळू करता करता किती मोठं होईल ह्याच्या कल्पना बसल्या बसल्या माझ्या डोक्यामध्ये या ठिकाणी आल्या. इतकं सोपं नसतं. एका कवीने फार छान म्हटलं होतं की शिडीवरून शिडी गाठत चढत जावे, शिडीवरून शिडी गाठत चढत जावे, सुटलेल्या पायऱ्यांसाठी थकू नये, मात्र अंतराळ कवेत असते तेव्हा पहिली पायरी विसरू नये. दगडावर दगड रचून सेतू होतो, दगडावर दगड रचून सेतू होतो, तसेच आपले आयुष्यही उभारत जावे. आणि ज्या क्षणी आयुष्याचे मंदिर होते त्या क्षणी पहिल्या दगडास हजार मुजरे द्यावे, हजार मुजरे द्यावे. मला एक छोटासा किस्सा सांगत वाटतं की आज जवळपास मी या निवेदनाच्या आणि या सगळ्या काल कारकिर्दीमध्ये वावरताना वीस पंचवीस वर्षांचा साधारणतः कालावधी झाला. या कालावधीमध्ये तेली समाजाच्या पहिल्याच कार्यक्रमाला आलो आणि माझा समाज आहे म्हणून आलो. हा निलेशजना सगळी कल्पना आहे बाबतीतली. पण मला नवल हे वाटलं की जेव्हा या सगळ्या कार्यक्रमामध्ये मी बाहेर जात होतो तेव्हा माझ्या समाजातली लोक जेव्हा भेटायची ती लोक समजायची की मी ब्राह्मणातला आहे.
अशी गंमत व्हायची. ब्राह्मणांमध्ये कार्यक्रमाला गेलं त्यांना मी कोकणस्थ ब्राह्मण वाटायचो आणि बाकी लोकांना मी नालाटे आडनाव राजपूत वाटायचो. त्यामुळे मला आज आपल्या या समाजाच्या कार्यक्रमामध्ये ज्या पद्धतीने बोलताना आनंद होतोय असा कुठल्याच कार्यक्रमामध्ये झालेला नाहीये. शेवटी आपली माणसं ही आपली असतात, आपली माती ही आपली असते. जगनाडे महाराजांचं कार्य अतिशय मोठं आहे. खरं म्हणजे त्यांचा संत शिरोमणी आपण म्हणतो. तुकाराम महाराजांना आपण जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतो, जगद्गुरु. त्याच तोडीचे विश्वगुरु आणि त्याच तोडीचे विश्वसंत जगनाडे महाराज आहेत. त्यामुळे माझी तर मागणी आहे की पुढे जाऊन आपल्या समाजाने एकत्रपणे शासनाला ठराव द्यावा आणि जगनाडे महाराजांच्या समोर विश्वसंत अशा पद्धतीची उपाधी लागावी. आज तुकाबारायांचे अभंग इंद्रायणीत बुडाल्यानंतर ते जिवंत करण्याचं कार्य हे फक्त जगनाडे महाराजांनी केलं. संत तुकोबारायांनी वचन दिलं होतं की जेव्हा तुझा मृत्यू होईल तेव्हा मी तीन माती मुठी तुझ्या अंगावर टाकेल. आणि त्या आधीच वैकुंठाला जगद्गुरु तुकाराम महाराज गेले. परंतु असं आख्यायिकेत म्हटलं जातं की त्यानंतर सुद्धा जेव्हा जगनाडे महाराजांचा मृत्यू झाला तेव्हा तीन मुठी माती टाकण्याकरिता स्वतः जगद्गुरु तुकाराम महाराज या पृथ्वीवर अवतरले होते. त्यामुळे इतका मोठा संत आपल्या मातीमध्ये होऊन गेला, आपल्या जातीमध्ये होऊन गेला, आपल्या धर्मामध्ये होऊन गेला, ही आपल्यासाठी अतिशय महत्वाची गोष्ट आहे.